अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमी.
गद्दारी तुम्ही फक्त उद्धव ठाकरेशी नाही केली, गद्दारी शिवसेनेशी नाही केली, तर गद्दारी या तमाम माझ्या माता भगिनी आणि बांधवांशी केली, गद्दारी तुम्ही छत्रपतींच्या महाराष्ट्राशी केलेली आहे. अजून सुद्धा उद्धव ठाकरे संपत नाही. बघा ना इकडे काय आहे हे, आज माझ्याकडे पक्ष नाही, चिन्ह नाही, सगळं तुम्ही चोरलेत, तरी पण मी जिथे जातोय तिकडे असं ही सगळी गर्दी का उसळते? याचा मोदीजी तुम्ही विचार केला पाहिजे, अमित शहाजी तुम्ही विचार केला पाहिजे. कारण तुमचं घराणं, तुम्ही आमच्यावरती घराणेशाहीची टीका करता करा, आहेच मी, मला अभिमान आहे, मी हिंदू हृदय सम्राट आणि माझी मा यांचा मी पुत्र याचा मला अभिमान आहे. आणि मोदीजी तुम्ही तुमच्या सात पिढ्यांचा इतिहास सांगा, अमित शहाजी तुम्ही तुमच्या सात पिढ्यांचा इतिहास सांगा, आणि मी माझ्या सात पिढ्यांचा इतिहास सांगतो. जनतेला ठरू दे आणि जनताच सांगेल तुम्हाला की जनतेसाठी कोणत्या पिढ्या राबल्या आणि जनतेला कोणत्या पिढ्या लुबाडतायत हे जनता तुम्हाला तोंडावरती सांगेल. एवढी महाराष्ट्राची जनता ही स्वाभिमानी आहे. पण तुम्ही वाटेल ते बोलता, वाटेल ते बडबडता. काल एक सहज त्या सिंदखेड राजाला गेलो, मातृतीर्थ जिथे जिजाऊंचा जन्म झाला त्या जन्मस्थानाच्या बाहेरच अगदी गेटला लागून आमची सभा होती, कुटुंब संवाद. आणि तिथे बोलताना संजय राऊत बोलले की औरंगजेबाचा जन्म कुठे झाला ते त्यांनी सांगितलं. आम्ही काय करू शकतो, आम्ही तो इतिहास नाही पुसू शकत. जन्म तिथे झाला तर झाला. आणि मग पुढे जे मी बोललो की हीच औरंगजेबी वृत्ती ही या मातीमध्ये गाडलीच पाहिजे, तर लगेच मोदीजींनी सांगितलं मुझे औरंगजेब कहा, मेरा शिरच्छेद करने के लिए कहा. मोदीजी एवढा मी खालच्या दर्जाचा नाहीये, मी दुसऱ्याचा मान सन्मान ठेवून बोलणार आहे. मी कधी तुमचा शिरच्छेद करा असं बोललेलं नाही आणि बोलणार देखील नाही, कारण ते माझे संस्कार नाही आहेत, माझ्यावर ते संस्कार नाही आहेत. मी जे बोललो ते पुन्हा बोलतो. जर आमचा महाराष्ट्र तुम्ही ओरबाडत असाल, जर तुम्ही माझा महाराष्ट्र लुटायचा प्रयत्न कराल, तर त्या औरंगजेबी वृत्तीला आम्ही महाराष्ट्रामध्ये मूठ माती दिल्याशिवाय राहणार नाही, याचा मी आज पुनरुच्चार करतोय. मी परत बोलतोय, कारण तुम्ही बारीक बारीक बारीक, कारण त्यांच्याकडे आता प्रचाराला काही राहिलेलं नाहीये. आम्ही काय बोलतोय ते शब्दाचे अर्थाचे अनर्थ करून तुम्हाला असं संभ्रमित करून टाकायचं आणि असं केविलवाणं बनायचं की बघा बघा माझ्या मी विरुद्ध सगळे माझ्या विरुद्ध आलेले आहेत, माझ्या विरुद्ध सगळे आलेले आहेत. मग आपले साधीसुधे लोक खास करून या माता भगिनी काय करतात, होय हो बिचारा बघा कसा एकटा पडलाय आणि त्याच्या विरुद्ध सगळे अगदी उभे राहिलेले आहेत, आणि जरा निवडून द्या मग यांची छाती कशी फुलते, मैं अकेला सब पे भारी. मग आता का तुमच्या छातीला पिन लागली, आता का टाचणी गेली, कुठे गेली ती हवा?
मोदीजी, तुम्ही जे सांगताय तुमच्या विरुद्ध संपूर्ण देश, मग उद्धव ठाकरेच्या विरुद्ध तुम्ही तळापासून वरपर्यंत अख्खी भाजपा माझ्या समोर उतरवतात तरी कमी पडतात. शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, काँग्रेस फोडली, आणखीन आता काही कचरा मी म्हटलं तसे गोळा करतायत. का करताय एवढं सगळं? अरे उद्धव ठाकरे जर का फालतू माणूस असेल तर तुम्ही माझा पक्ष का फोडलात आणि पक्ष का चोरलात त्याचं पहिलं उत्तर द्या. आणि देवेंद्र फडणवीस हे त्यांचं, आता हे त्यांचं बारसं कोणी केलं मला माहिती नाही, पण जसं पन्नास खोके ही जी घोषणा संपूर्ण दिल राज्यभर फेमस झाले तसं हे नाव त्यांचं फेमस झालेलं आहे. ते दोन दिवसापूर्वी बोललेत. म्हणजे किती निर्लज्ज माणसं असतात बघा. आता आम्ही काही टोमणा नाही मारत, खरोखर आहे की नाही मला तुम्ही सांगा. कारण दोन दिवसापूर्वी त्यांनी सांगितलं मी इकडे बातम्याच घेऊन आलेलो आहे. म्हणजे असं नको की उद्धव ठाकरे काहीतरी मन की बात करतायत. मला मी मन की बात नाही करत, मी जन की बात करतो, मी जन की बात करतो. म्हणून मी बातम्या घेऊन आलोय. जे देवेंद्र फडणवीस बोलले होते मी पुन्हा येईन पुन्हा येईन, त्यांनी सांगितलं मी पुन्हा आलो, ते दोन पक्षांना फोडून आलो. असा निर्लज्जम सदा सुखी माणूस. म्हणजे यांचं काय झालंय, ते आपल्या किरण मानेने एक पोस्ट टाकले, चांगली टाकले, की दुसऱ्याच्या घरावरती दरोडा टाकायचा, दुसऱ्याच्या घरातले पैसे चोरायचे आणि वर सरळ सांगायचं बघा मी दोन घरं फोडून मी श्रीमंत झालो. अरे घर फोड्या तू, दुसऱ्याचे पैसे चोरतोस, दुसऱ्याची संपत्ती चोरतोस आणि त्या संपत्तीवरती तू नागोबासारखा बसतोस. तू कसला मर्द रे, तू कसला राजकारणी. पण सगळ्यांना त्यांनी घेतले. मिंदे तिकडे गेले, अजित पवार गेले. आणि घटना बाह्य सरकार एवढ्यासाठी मी बोलतोय कारण सर्वोच्च न्यायालयाने परवाच एक बांबू दिला यांना. काय बांबू दिला हे मुद्दामून ती पण बातमी आणले की त्यांनी जे सांगितलंय की तुम्ही जे परि जे पक्षांतर केलं, अजित पवारांच्या वकिलाला सांगितले, ही मतदा मतदारांची चेष्टा नव्हे काय. आणि त्यापुढे जे सांगितलं ते फार महत्वाचं आहे. आणि मी सर्वोच्च न्यायालयाला हात जोडून, माझ्या जनता न्यायालयात मी सर्वोच्च न्यायालयाला हात जोडून विनंती करतोय की तुमच्याकडनं आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे, फक्त वेळेमध्ये न्याय द्या. जसा एखादा रुग्ण शेवटची घटका मोजत असतो तोपर्यंत त्याला औषध दिलं तर तो जगू शकतो, तो मेल्यानंतर औषधाचं भांडार जरी आणलं तरी काही उपयोग होत नाही. म्हणून मी तुमच्या जनतेच्या न्यायालयाच्या वतीने सर्वोच्च न्यायालयाला हात जोडून विनंती करतोय की हे तुम्ही जे काय सगळं बोलता आहात, आम्हाला एक अभिमान आहे, की जशा बाकीच्या संस्था E D, income tax, C B I वगैरे वगैरे हे भाजपचे घरगडी जरी झाले असले तरी माझी न्यायदेवता अजूनही स्वतंत्र आहे, तिच्यामध्ये धाडस आहे. आणि त्यात पुढे त्यांनी न्यायमूर्तींनी जे सांगितले, अजित पवारांना, त्यांच्या वकिलांना सांगितले की तुमच्या चिन्हाचा वापर करताना याच्याबद्दल जोपर्यंत सर्वोच्च न्यायालयाचा अंतिम निर्णय येत नाही तोपर्यंत तुम्हाला खाली सूचना द्यावी लागेल, लिहावी लागेल. टीव्हीवरती सुद्धा जाहिरात आली तर खाली सूचना लिहावी लागेल. म्हणजे ही सूचना कुठे लिहितात माहितीये तुम्हाला? आता मी असं नाही विचारत तुमच्यापैकी सिगारेट किती ओढतात, कारण मी पण ओढत नाही, पण मला माहितीये सिगारेटच्या पाकिटावरती एक संविधानिक किंवा वैधानिक इशारा दिलेला असतो, असतो ना? सिगारेट ओढणं हे आरोग्यास हानिकारक आहे, दारू पिणं हे आरोग्यास हानिकारक आहे, असं दारूची जाहिरात आणि दारू पितानाची जी काही पिक्चर असतात तेव्हा ते लिहिलं जातं. त्याच प्रकारचा एक इशारा किंवा त्याच प्रकारचा एक संकेत जेव्हा जेव्हा अजित पवार पक्ष चोरून तिकडे बसलेत ते जाहिरात करतील तेव्हा त्या घड्याळाच्या खाली लिहावं लागेल की अजूनही आम्हाला पूर्णपणाने घड्याळ वापरण्याची परवानगी मिळाली नाही. हे जोपर्यंत न्यायालय निकाल देत नाही तोपर्यंत ही आमची तात्पुरती निशाणी आहे. मग सर्वोच्च न्यायालयाला मी तेच सांगतोय की ज्या निकषावरती या आमच्या लबाडाने, म्हणजे कोण, लवाद नार्वेकर यांनी निर्णय दिला आणि माझ्या हक्काची शिवसेना जी माझ्या वडिलांनी स्थापन केली या सगळ्या माता भगिनी आणि बांधवांच्या न्याय हक्कासाठी ती चोराच्या हातात तुम्ही दिली, आमचं चिन्ह तुम्ही त्यांना दिलं. मग तोच निकष इकडे जसा लागलाय तसा त्यांना लावा आणि त्यांनी सुद्धा धनुष्यबाणाच्या खाली ही जी काही सूचना सुप्रीम कोर्टाने केली ती त्यांना लिहायला भाग पाडा. आज सुद्धा चंद्रहारला, होय मी चंद्रहारची उमेदवारी आज जाहीर करतोय, शिवसेनेच्या मशालीवरती चंद्रहार जाणार तिकडे निवडून. हा मर्द तुम्हाला दिलेला आहे, हा मर्द तुमच्यासाठी लढायला उतरलेला आहे, पण याला जिंकून देण्याचा मर्दपणा तुम्हाला दाखवावा लागेल. सांगलीकरांना सांगावं लागेल की आम्ही पण मर्द आहोत. या चंद्रहारची गदा तुम्ही आहात.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.